मद्रासी बाबा मंदिराजवळ वाहणारा हा सुंदर धबधबा बघा, हा किती सुंदर दिसतोय. आणि हे पाणी वाहता वाहता त्या कुंडात जातं. आपल्याला या नदीतून पुढे जायचंय आणि हे बाबांचे भक्त आहेत, ते आपल्याला रस्ता दाखवत आहे पुढे. हा खूप निसर्गरम्य देखावा आहे आणि ही पूर्ण नदी वरून खाली कोसळते. म्हणजे पहिले ही नदी गणेश कुंडात पडते आणि त्याच्यानंतर ही नदी केदारकुंडामध्ये पडते. या नदीला जेव्हा पूर येतो तेव्हा आपण जिथे उभे आहोत इथपर्यंत पाणी राहतं. इथून आपल्याला खाली उतरायचंय.
असं एक हाच आणि एक हाच्यावर ठेवा, म्हणजे पडणार नाही मग.
हो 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 हो. हा पूर्ण परिसर बघा, किती सुंदर परिसर आहे पूर्ण. हा पाण्याचा प्रवाह बघा किती जोरात वाहतोय. आता आपल्याला नदीच्या त्या साईडला जायचंय.
ते नैसर्गिक कुठे हे प्यायला पाणी लागतं उन्हाळ्यात,
हा हा इथे हे पाणी पिण्यासाठी वापर होतो उन्हाळ्यामध्ये.
थंडगार पाणी. हे आंघोळीची पुढे इकडे
इथे आंघोळ करतात पुढे, उन्हाळ्यात इथे आंघोळ करतात पुढे.
उन्हाळ्यात.
आता आपण पोहोचतोय त्या जागेवर जिथे पाणी खाली पडतंय. पुढे हा खूप रिस्की पॅच आहे.
या इकडून या.
हा म्हणजे इथे कोणी पोहायला नाही पाहिजे, कारण की इथे स्लिप होऊन डायरेक्ट माणूस खाली पडतो. आह चला,
हे पहा गणेश, हे गणेश कुंड, ते गणपतीची मूर्ती.
हे आहे गणेश कुंड. हा आहे गणेश कुंडाचा धबधबा. ते आहे गणेश कुंड आणि तिथून तो धबधबा पडतो, त्याला म्हणतात केदारकुंड. जो आपण अगोदर गेलो होतो ते खाली केदारकुंड आहे. केदारकुंडाच्या वर आहे गणेश कुंड आहे. तो केदारकुंडाचा धबधबा, हा गणेश कुंडाचा धबधबा. आणि ती जी जागा दिसते तिथे बाबा तपश्चर्या करायचे. तिथे एक जागा आहे बसायची. समोर गणपतीची एक मूर्ती आहे, त्याला शेंदूर लावलेला आहे, म्हणून त्याला गणेश कुंड म्हणतात. मद्रासी बाबांचे पाणी वाहत वाहत इथे येतं, इथे गणेश कुंडात पडतं, पुढे जाऊन ते केदारकुंडामध्ये पाणी पडतं.
मी ते खूप या इकडे या केदाराकडे. हा शिंदे बाबा या इकडे.
हे बघ, एक केदारकुंडात पाणी पडतंय. आणि आजूबाजूचा परिसर बघा, हा या पाटणादेवी जंगलातला सर्वात सुंदर परिसर आहे.
हे केळीचे झाड पहा, केळीचे झाड आहे हे रानकेळी,
हे बघ, डोंगराच्या उभ्या जागेवर केळीची झाड उगलेली आहेत.
रानकेळी पहा, रानकेळी.
रानकेळी म्हणतात त्याला, रानकेळी. तिथं पण एक छोटा धबधबा वाहतोय
हो.
आणि हा धबधबा या अजिंठा सातमाळ डोंगर रांगेतला सर्वात मोठा धबधबा आहे.
मित्रांनो, काल आपला ड्रोन तिथून सोडला आणि त्या खाईमध्ये क्रॅश झाला. काल आपल्याला ड्रोन मिळाला नाही. मी काल एकटा खूप शोधत होतो, पण काल मला ड्रोन नाही भेटला. काल रात्री बाबांनी सांगितलं की टेन्शन नको घेऊ, उद्या ये, उद्या आपल्यासोबत हे दादा हा आपला मित्र आहे. ती जागा इतकी अवघड आहे, तुम्ही विचार करू शकत नाही. अक्षरशः म्हणजे थरकाप उडत त्या जागेवरती. तुम्हाला इथून दाखवतो मी तो पॉईंट कुठे.
ते पा पिवळ्या झाडाच्या वरती दाखवायचं नाही. हा पा पॉईंट. हा पा ते पिवळं झाड. हा हा पा ते पिवळं झाडच्या वरती ते पिवळं झाड
हां, ते बघा, हा माझा बोट आहे ना, त्या जागेवर ड्रोन होता आणि तिथे आम्ही गेलो होतो. ही जागा इतकी रिस्की होती, तुम्ही कल्पना करू शकत नाही. अजून सुद्धा मी म्हणजे तिथे ते विचार जरी केला तरी थरथर करतो. ती जागा
पा वरून खाली आलोय आम्ही तिथं.
आम्ही त्यावरून तिथे तिथपर्यंत आलो, त्या खाली तिथपर्यंत.
ते पिवळं झाडं दिसतंय का? पिवळं
ते प्युअर पाण्याचं जे वा दिसतं का तुम्ही, पाणी वाहिलेलं, हां ते पाणी वाहायचा तो पट्टा दिसतो का, हा पट्टा, त्या पट्ट्याचा आम्ही तिथं होतो, तिथून आम्ही तो ड्रोन काढलाय.
दोन झाडं आणि ते पाणी वाहतंय तिथं.
खरंच मद्रासी बाबाचं आज आपण स्वतः बघितलं.
हो, मद्रासी बाबांचे तसं काम आहे, त्यांच्या भक्ताला तो खोटं ठरू शकू देत नाही.
बम बम बोले. खरंय खरंय.
हो,
आपला एक्झॅक्ट प्रॉब्लेम असा झाला होता की या जागेवर इंटरनेट नाही आहे आणि जर इंटरनेट राहिलं, जिथे ड्रोन क्रॅश झाला ती जागा एक्झॅक्ट दाखवतं, पण इथे नेटच नाही आहे. हे नेट नसल्यामुळे तो ड्रोन सापडतच नव्हता. शेवटी आम्ही ड्रोनचा लास्ट फोटो स्क्रीनशॉट काढला त्या फोटोचा आणि ते फोटो एक्झॅक्ट जागा आम्ही मॅच केली एक घंटा, आणि तेव्हा आम्हाला तो ड्रोन सापडला.
पॉईंट पाडले गो.
आज आपल्यासोबत ड्रोन सोडण्यासाठी मद्रासी बाबाचे मंदिराचे जे मुख्य महाराज आहेत ते आले होते. आणि बाबा तुम्ही आले ते सार्थक झालं आपलं.
हो.
हे आमचे बाबा आहे, यांनी पाठवलं होता मला ड्रोन बघायला. लय अवघड ठिकाणी पॉईंट होता बाबा तो.
होय, खूप अवघड जागा ती,
असा
म्हणजे इथे कोणी गेलं नसतं. इतकी सरळ हुबी, डायरेक्ट हुबी खाई होती, हुबी हुबी खाई.
अरे ती तो
पण या दादांना खरंच नॉलेज आहे, त्यांनी बरोबर आम्हाला ती त्या जागेवर घेऊन गेले, बरोबर तिथून वर काढलं.
याची हिंमत पाकून जायची. यांना म्हटलं तुम्ही चला रे. दडी पक्षाचं आहे ते.
हे एका दडी पक्षाचं अंड आहे, हे पा.
ते जागा दुसरा आहे ना, जाऊ दे बोलला असता, पाहिलं नसतं त्यांनी दुसरे
हा खरं खरंच माझ्या जागेवर दुसरा कोण राहिला असतं ना.
पाहिलं नसतं. एवढ्या अवघड जागा कोण जाईन, मारायला जाईन का?
खरंय. ते बघा तिकडे मद्रासी बाबाचं मंदिर आहे आणि आम्ही पार इकडे गेलो होतो, पार इकडे या जागेकडे. खरंय, आज खरंच आपण चमत्कार बघितला.
हा,
आणि ड्रोन जरी दिसला असता त्या जागेवर पोहोचणं अशक्य होतं.
पण आजकाल लोकांची भावना नाही देवावर.
<laughs> नाही खरं दादा, काय
नाही, ते म्हणतो कुठे आहे देव, दाखव मला देव. यांना कुठं दाखवा असा तू देव?
<laughs> खरंय
हा? यांना एक माळ मनापासून जपता येत नाही आणि देव दिसेल का?
खरंय.
हर हर महादेव बम!
ते हात धरले.
जागा बघा किती अवघड आहे आणि समोर बघा किती घनदाट जंगल आहे, जंगलात जंगल. हा मद्रासी बाबाचा एरिया.
ओम भंडारी बाबा की जय, ओम मद्रासी बाबा की जय.
आपला आजचा हा ॲडव्हेंचर थ्रिलर आणि देवाचा साक्षात्काराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.